नमस्कार मित्र, आपल्या या चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. अजून जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब बटनवर क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी आपणास प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना अंतर्गत अनुदान मिळण्यासाठीचा प्रस्ताव कसा करायचा आणि त्याचा फॉर्म कसा भरायचा याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 10 ऑक्टोबर 2020 रोजी या योजनेची सुरुवात केली आहे. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना ही सतत सुरू राहणारी योजना आहे. या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट पहा. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना ही मत्स्य व्यवसाय विकास योजना आहे. ही योजना आत्मनिर्भर भारत पॅकेज अंतर्गत सन 2020-21 ते सन 2024-25 पर्यंत सर्व राज्य आणि केंद्र शासित प्रदेशामध्ये राबवली जाणार आहे. या योजनेमध्ये 20,000 करोड एवढी केंद्र सरकार गुंतवणूक करणार आहे. या योजनेअंतर्गत मत्स्यबीज निर्मिती, बायोफ्लॉक निर्मिती, RL पद्धतीने मत्स्यपालन, मत्स्य विक्रेते यांना उपकरणे, मत्स्य व्हॅन खरेदी करणे, शेततळे मत्स्यपालन या योजनेसाठी लाभ दिला जातो. या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, हा फॉर्म कसा भरायचा ते आपण पाहूया. आपणास या योजनेचा लाभ घ्यावायचा असल्यास हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना अंतर्गत अनुदान मिळण्यासाठी प्रस्ताव. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना अंतर्गत आपण ज्या योजनेअंतर्गत अर्ज करणार आहात त्या योजनेचे नाव या ठिकाणी लिहा. त्यानंतर पहा, या ठिकाणी अर्जदारांनी स्वतःचे संपूर्ण नाव लिहा. आपला संपूर्ण पत्रव्यवहाराचा पत्ता या ठिकाणी नमूद करा. प्रवर्ग या ठिकाणी सर्वसाधारण, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, आपण ज्या प्रवर्गाचे असाल तो प्रवर्ग या ठिकाणी नमूद करा. त्यानंतर पहा, मोबाईल क्रमांक या ठिकाणी आपला मोबाईल क्रमांक नमूद करा. त्यानंतर पहा, प्रपत्र अ नमुन्यातील अर्ज. प्रतिमान्य सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय, जो आपला जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी लिहा. विषय पहा, प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना 2020-21 अंतर्गत अनुदान मिळण्याबाबत. योजनेचं नाव लिहा. महोदय, मी खाली सही करणार. या ठिकाणी आपले संपूर्ण नाव लिहा. आपले वय नमूद करा. राहणार या ठिकाणी आपला पत्ता लिहा. याद्वारे कळवू इच्छितो की प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना सन 2020-21 अंतर्गत या ठिकाणी आपण ज्या योजनेचा लाभ घेऊ इच्छिता त्या योजनेचे नाव या ठिकाणी नमूद करा. या योजनेसाठी व सर्वसाधारण महिला, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी अनुज्ञेय 40%, 60% प्रमाणे केंद्र व राज्याचे अनुदान मिळण्यासाठी अर्ज व सविस्तर प्रस्ताव सादर करीत आहे. आपला विश्वासू या ठिकाणी आपण आपली स्वाक्षरी करा. त्यानंतर प्रपत्र ब पाहूया.
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत लाभार्थींना अनुदान मंजूर करण्यासाठी योग्य मार्गाने मुख्यालयास सादर करावयाचा प्रस्ताव. या ठिकाणी पहा, लाभार्थीचे नाव, या ठिकाणी लाभार्थीने आपले संपूर्ण नाव लिहा. पत्ता, या ठिकाणी लाभार्थ्याने आपला पत्रव्यवहाराचा संपूर्ण पत्ता लिहा. आपण ज्या योजनेचा लाभ घेऊ इच्छिता त्या योजनेचे नाव या ठिकाणी नमूद करा. प्रकल्पाचे ठिकाण या ठिकाणी नमूद करा. त्यानंतर पहा, प्रस्तावासोबत संलग्न कागदपत्रे याची चेकलिस्ट आहे. 1 नंबरला पहा, विहित नमुन्यातील प्रपत्र अ. 2 नंबर, लाभार्थी व प्रकल्पाची थोडक्यात माहिती प्रपत्र क. 3 नंबर, राष्ट्रीय मत्स्यकी विकास मंडळाचा विहित नमुन्यातील अर्ज जोडला आहे का? 4 नंबर पहा, लाभार्थ्याचे ओळखपत्र, आधार कार्ड, पासपोर्ट, निवडणूक ओळखपत्र यापैकी एक. मच्छीमार सहकारी संस्था, इतर संस्था, बचत गट, कंपनी असल्यास अध्यक्ष प्राधिकृत व्यक्तीचे ओळखपत्र व पत्त्याचा पुरावा सोबत जोडला आहे काय? 5 नंबर पहा, लाभार्थी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गातील असल्यास जातीचा दाखला सोबत जोडला आहे काय? 6 नंबर पहा, मत्स्य व्यवसाय संबंधी शासकीय ठेका असल्यास मंजूर आदेशाची प्रत जोडली आहे काय? शासन करारपत्राची प्रत जोडली आहे काय? शासनास ठेका रक्कम भरणा केल्याची पावती जोडली आहे काय? 7 नंबर पहा, प्रकल्प स्वतःच्या जागेत अथवा भाडेतत्वाच्या जागेवर असल्यास जागेचा पुरावा म्हणून 7/12 उतारा, संमतीपत्र, 7 ते 10 वर्षाचे नोंदणीकृत भाडेकरार. 8 नंबर पहा, सविस्तर प्रकल्प अहवाल, प्रकल्पाचे लक्ष्य, उद्दिष्टे, पार्श्वभूमी, आर्थिक विश्लेषण. त्यानंतर 9 नंबर पहा, बांधकाम असल्यास प्रकल्पाचे अंदाजपत्रक व आराखडे, साहित्य खरेदी असल्यास GST देयके, दरपत्रक सोबत जोडले आहे काय? 10 नंबर पहा, हमीपत्र 100 रुपयाच्या स्टॅम्पवर नोटरी करून दिले आहे काय? 11 नंबर, स्वयंघोषणापत्र डिक्लेरेशन सोबत जोडले आहे काय? 12 नंबर पहा, प्रकल्पासाठी लाभार्थी हिस्सा निधी उपलब्धतेबाबत. लाभार्थी स्वतःचा निधी वापरणार असल्यास लाभार्थी हिस्साची रक्कम बँक खात्यावर शिल्लक असल्याचे स्टेटमेंट सोबत जोडले आहे काय? लाभार्थी हिस्साची रकमेसाठी बँकेचे अर्थसहाय्य घेणार असल्यास बँकेचे संमतीपत्र, प्रमाणपत्र, हमीपत्र सोबत जोडले आहे काय? 13 नंबर पहा, लाभार्थ्याने त्यांचा हिस्सा खर्च करून प्रकल्प उभा केला असल्यास त्याबाबतचे फोटो सोबत जोडले आहेत काय? 14 नंबर पहा, शासनाच्या अटी व शर्ती मान्य असल्याचे हमीपत्र सोबत जोडले आहे काय? या पद्धतीने आपणास 14 प्रकारची कागदपत्र या ठिकाणी सादर करावे लागतील. सबब लाभार्थीने उपरोक्तप्रमाणे कागदपत्र सादर केले आहे, ते आम्ही प्रत्यक्ष तपासले आहे व इतरही आवश्यक बाबी तपासल्या आहेत, त्या सर्व योग्य आहेत. या ठिकाणी आपले संपूर्ण नाव लिहा. या ठिकाणी आपला प्रवर्ग नमूद करा. त्यानंतर पुढचा फॉर्म पहा. प्रपत्र क मध्ये लाभार्थ्याने प्रस्ताव सादर करायचा आहे. या ठिकाणी उजव्या कोपऱ्यामध्ये पहा, अर्जदाराने आपला आयडेंटिटी कार्ड साईजचा फोटो या ठिकाणी लावायचा आहे. त्यानंतर पहा, प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत आपण ज्या योजनेसाठी अर्ज करणार आहे त्या योजनेचे नाव या ठिकाणी नमूद करा. प्रकल्पाबाबतची माहिती खालीलप्रमाणे सादर करीत आहे.
1 नंबर पहा, लाभार्थीचे नाव व पत्ता. या ठिकाणी लाभार्थ्याने आपले स्वतःचे संपूर्ण नाव व पत्रव्यवहाराचा संपूर्ण पत्ता लिहा. मोबाईल क्रमांक या ठिकाणी नमूद करा. या ठिकाणी 3 नंबर आपला ईमेल ID नमूद करा. 4 नंबर या ठिकाणी आपला प्रवर्ग नमूद करा. 5 नंबर प्रकल्पाचा संपूर्ण पत्ता या ठिकाणी नमूद करा. 6 नंबर प्रकल्पाचे जिओ टॅगिंग, अक्षांश रेखांश या ठिकाणी नमूद करा. 7 नंबर आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी नमूद करा. 8 नंबर पॅन कार्ड क्रमांक नमूद या ठिकाणी करा. 9 नंबर आपले खाते ज्या राष्ट्रीयकृत बँकेत आहे त्या बँकेचे नाव या ठिकाणी नमूद करा. या ठिकाणी आपला बँक खाते क्रमांक नमूद करा. या ठिकाणी बँकेचा IFSC code नमूद करा. अनुदानासाठी युनिट संख्या या ठिकाणी लिहा. अनुदानाची रक्कम या ठिकाणी नमूद करा. प्रकल्पाची सद्यस्थिती, प्रकल्प पूर्ण, प्रकल्प सुरू, प्रकल्प प्रस्तावित यापैकी जे असेल ते या ठिकाणी नमूद करा. त्यानंतर लाभार्थ्याची स्वाक्षरी या ठिकाणी लाभार्थ्याने आपली स्वतःची स्वाक्षरी करा. आपणास 100 रुपयाचे स्टॅम्पवर नोटरी करून द्यावे लागणार आहे. त्याचा नमुना पहा, प्रपत्र ड. मी याद्वारे हमी देतो की आपण जे योजनेचा लाभ घेणार ते योजनेचे नाव या ठिकाणी लिहा. या योजनेअंतर्गत शासन अथवा मत्स्य व्यवसाय विभाग यांनी योजनेसंदर्भात वेळोवेळी निर्देशित निर्गमित सूचना व त्यामधील सर्व संबंधित तरतुदी मला बिनशर्त मान्य राहील. तसेच मी प्रतिज्ञापूर्वक असेही हमी देते की मला प्राप्त अनुदानित रक्कम ही फक्त प्रधानमंत्री मत्स्यसंपदा योजनेअंतर्गत आपण ज्या योजनेसाठी लाभ घेणार आहात त्या योजनेचे नाव या ठिकाणी लिहा. या योजनेसाठीच खर्ची करणार आहे व इतर कोणत्याही कामासाठी खर्च करणार नाही. या पद्धतीचे हमीपत्र आपणास द्यावे लागेल. लाभार्थ्याची स्वाक्षरी या ठिकाणी करा. या ठिकाणी आपले संपूर्ण नाव लिहा आणि आपला मोबाईल क्रमांक या ठिकाणी नमूद करा. या ठिकाणी पहा साक्षीदाराची सही. याच ठिकाणी साक्षीदाराचे नाव लिहा, साक्षीदाराचा मोबाईल क्रमांक नमूद करा. त्यानंतर पुढचा फॉर्म पहा. आपणास 100 रुपयाच्या स्टॅम्पवर अजून एक नोटरी नमुना करून द्यावा लागेल. तो नमुना पहा. Undertaking, I submitted a project proposal या ठिकाणी योजनेचे नाव लिहा. या योजनेअंतर्गत मिळणारा निधी मी याच प्रकल्पासाठी खर्च करणार आहे. या पद्धतीचे हे हमीपत्र आहे. या ठिकाणी आपली स्वाक्षरी करा. त्यानंतर पहा डिक्लेरेशन आपणास द्यावे लागणार आहे. या पद्धतीने या ठिकाणी आपली स्वाक्षरी करायची आहे. सदरचा संपूर्ण फॉर्म भरून झाल्यानंतर आपण हा फॉर्म सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय जिल्हा कार्यालया ठिकाणी आपण जमा करायचा आहे. आपणास हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.